केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गावापर्यंत लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने दुचाकीवर बसलेल्या महिलेने एका पिग्मी एजंटला नेल्यावर आपल्या साथीदारांच्या मदतीने त्यास पूर्ण नग्न करून बेदम मारहाण केली आणि पंचवीस हजारांची रोकड लुटून पुन्हा रस्त्यावर सोडून दिल्याची घटना मोहोळ तालुक्यात घडली आहे. दरम्यान, या गुन्ह्याची नोंद होताच मोहोळ पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून दोन महिलांना अटक केली. अन्य चौघांचा शोध घेतला जात आहे. सोनाप्पा आप्पा गौडदाब असे लूटमार झालेल्या पिग्मी एजंटचे नाव आहे. या प्रकरणी सोनाली निशांत शिंदे आणि जयश्री बंडू पवार या दोघींना अटक झाली असून त्यांच्या अन्य दोन महिला आणि दोन पुरुष साथीदारांचा शोध घेतला जात आहे. सोनाप्पा गौडदाब हे एका पतसंस्थेत पिग्मी एजंट म्हणून काम करतात. याशिवाय मोबाईलच्या सुट्ट्या साहित्याचीही विक्री करतात. दुपारी मोहोळ येथून मोबाईल साहित्याची ठोक खरेदी करून आणि जमा झालेली पिग्मीची रक्कम इचगाव येथील पतसंस्थेत भरण्यासाठी दुपारी दुचाकीने निघाले होते. वाटेत शेज बाभूळगावच्या अलीकडे रणरणत्या उन्हात थांबलेल्या एका महिलेने हाताने इशारा करून गौडदाब यांना थांबवले आणि शेज बाभूळगावात घरापर्यंत सोडण्याची विनंती केली. माणुसकीपोटी त्यांनी या महिलेला दुचाकीवर बसवून तिच्या गावात घरासमोर नेऊन सोडले. दुचाकीवरून ती महिला घरात गेली आणि लगेचच घरातून बाहेर आलेल्या दोन तरुणांनी दुचाकीस्वार गौडदाब यांना पकडून घरात नेले. त्यांचे दोन्ही हात पाठीमागून पकडून पैसे काढ, फोनपे नंबर दे म्हणून मारहाण करू लागले. यावेळी दुचाकीवर लिफ्ट मागणाऱ्या महिलेने अन्य तीन महिलांना हाक मारून बोलावले. या सर्वांनी गौडदाब यांचे अंगावरील कपडे काढून पूर्ण नग्न केले आणि त्यांना बेदम मारहाण केली. बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत त्यांच्याजवळील पंचवीस हजारांची रोकड बळजबरीने लुटली. त्यानंतर त्यांना तशाच अवस्थेत काही अंतरावर एका पेट्रोल पंपाजवळ अर्धवट बेशुद्धावस्थेत नेऊन सोडले आणि लोकांनी त्यांना ओळखले. रणरणत्या उन्हात महिलेला माणुसकीच्या भावनेतून लिफ्ट देण्याची किंमत स्वतःला पूर्ण नग्न करून घेण्यापर्यंत जाऊ शकते हे या घटनेवरून दिसून आले. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह रहीम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.